नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, मोदी सरकारनं या प्रस्तावाला दिली मंजुरी, जाणून घ्या. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांची एक मोठी आणि बहुप्रतीक्षित मागणी पूर्ण झाली आहे. सरकारनं राष्ट्रीय पेन्शन प्रणाली आणि एकात्मिक पेन्शन योजना अंतर्गत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लाईफ सायकल आणि बॅलन्स्ड लाईफ सायकल या दोन नवीन गुंतवणूक पर्यायांना मंजुरी दिलेली आहे. अर्थ मंत्रालयानं स्पष्ट केलंय की हे पर्याय सेवानिवृत्ती नियोजन प्रक्रियेतील लवचिकता वाढवण्यासाठी आणि कर्मचाऱ्याला त्यांच्या वैयक्तिक पसंतीनुसार त्यांच्या सेवानिवृत्ती निधीचं व्यवस्थापन करण्यासाठी परवानगी देण्यासाठी तयार करण्यात आले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांनी मागणी केली होती की त्यांनाही गैर सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे या पेन्शन योजनांमध्ये अधिक गुंतवणूक पर्याय उपलब्ध करून दिले जावेत. काय आहेत दोन पर्याय? एनपीएस आणि यूपीएस अंतर्गत केंद्र सरकारचे कर्मचारी आता अनेक गुंतवणूक पर्यायामध्ये निवड करू शकतात. यामध्ये एक डिफॉल्ट पर्याय आहे, जो पेन्शन निधी नियामक आणि विकास प्राधिकरणाद्वारे वेळोवेळी परिभाषित केलेला गुंतवणुकीचा डिफॉल्ट पॅटर्न असतो. दुसरा पर्याय स्कीम जी आहे, ज्यात कमी धोका आणि निश्चित परतावा मिळवण्यासाठी 100% गुंतवणूक गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये केली जाते. एनपीएसची सुरुवात 2004 मध्ये झाली, तर यूपीएसला केंद्र सरकारनं 2004 मध्येच मंजुरी दिली आणि एप्रिल 2025 पासून ती लागू झाली. लाईफ सायकल पर्यायात काय आहेत? लाईफ सायकल पर्यायामध्ये अनेक उपपर्याय उपलब्ध आहेत. लाईफ सायकल LC 25 पर्यायाखालील कमाल इक्विटी वाटप 25% आहे, जे 35 वर्षाच्या वयापासून 55 वर्षाच्या वयापर्यंत हळूहळू कमी होत जाते. तर LC 50 पर्यायामध्ये कमाल इक्विटी वाटप सेवानिवृत्ती निधीच्या 50 टक्क्यापर्यंत मर्यादित आहे. त्याचप्रमाणे बॅलन्स लाईफ सायकल पर्याय हा LC 50ची सुधारित आवृत्ती आहे. या पर्यायात इक्विटी वाटप 45 वर्षाच्या वयापासून कमी होण्यास सुरुवात होते, ज्यामुळे कर्मचाऱ्याला दीर्घ कालावधीसाठी इक्विटीमध्ये गुंतवणूक करता येते. याशिवाय LC 75 पर्यायात कमाल इक्विटी वाटप 75% आहे, जे 35 वर्षाच्या वयापासून 55 वर्षाच्या वयापर्यंत हळूहळू कमी होत जाते. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.